आजी, आज काय बनवलंय? मला सुट्टी आहे.
आज आपण चिकन पुलावा तुझ्यासाठी. तुला चिकन पुलाव आवडतो ना?
हो.
चिकन पुलाव घेतलेले हे स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं व्यवस्थित. त्याच्यामध्ये दही टाकायचं 4-5 चमचे. दही जास्त आंबट नाही घ्यायचं, जास्त आंबट दही राहिलं तर आपला पुलावा. थोडी टमॅटोची पेस्ट टाकायची त्यात, आलं लसूण पेस्ट टाकायची. त्याचं हे वाटण तयार करून घेतलं आपण. हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर याचं वाटण टाकायचं. ते 2 चमचे टाकायचं. या वाटणाने चव चांगली येते. हळद टाकायची, थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची कलरसाठी. त्याच्यानंतर आपल्याकडे हा कांदा लसूण मसाला आहे, पण तो ग्रेव्ही स्वरूपात आहे, तर हा थोडासा मसाला टाकायचा याच्यामध्ये. हा मसाला टाकायचा. आणि हा सुद्धा आपल्याकडे चिकन बिर्याणी मसाला आहे, हा मसाला त्यात टाकायचा. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता हे आपण सर्व मिक्स करून 2 तास याला असंच मुरत ठेवायचं. हे चांगलं आता त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये हे चिकन चांगल्या पद्धतीने मुरलं गेलं पाहिजे. याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेलाने चांगलं स्वादिष्ट होतं. थोडंसं तेल टाकायचं. हे अशा पद्धतीने आता हे 2 तास चांगलं मुरू द्यायचं आपण. आणि आपण जो बासमती तांदूळ घेणार आहोत, आता अर्धा किलो चिकन बिर्याणीसाठी 400 ग्रॅम तांदूळ घ्यायचा. 400 ग्रॅम तांदूळ घेऊन तो चांगला धुवून वगैरे तो पाण्यामध्ये भिजत टाकायचा अर्धा तास. हे करून घेऊन त्या भातासाठी आपण जास्त प्रमाणात पाणी ठेवायचं. भात तांदूळ 1 तास तांदूळ भिजत टाकला होता.
उकळून घ्यायचं का?
आता हे पाणी जास्त प्रमाणात ठेवायचं, म्हणजे हा भात चांगला मोकळ्या पाण्यामध्ये त्याला उकळू द्यायचा. खळखळ पाण्याला उकळी आली की हा भात टाकायचा. भातामध्ये थोडा लिंबू पिळायचा पाण्यामध्ये, म्हणजे आपला भात पांढरा शुभ्र होतो. मीठ टाकायचं, 1-2 लवंग, वेलदोडे आणि 2-3 तेजपानचे पत्ते टाकले. 80% भात आपण याच्यामध्ये शिजवून घ्यायचा. या भाताला एकदाच असं नाही, या भाताला एकदाच असं हलवून घ्यायचं, घडी घडी हलवायचं नाही.
पाणी जास्त झालं का?
आता याला मस्त त्याच्यामध्ये हो, मीठ टाकलं.
मीठ टाकलं का त्याच्यात?
आता या भाताला चांगलं आतमध्ये नाही, झाकण नाही ठेवायचं आहे, गॅस मोठाच ठेवायचा.
झाकण.
आता हे आपण जे मॅग्नेट करायला चिकन ठेवलं होतं, आता हे याच्यातच असं मस्त कढईमध्ये तेल टाकून शिजवून घेऊ आता आपण.
तर
आपण बिर्याणी करतोय तर 4 मोठ्या साईजचे कांदे असे पातळ स्लाइसमध्ये कापून घ्यायचे. आता तो कांदा मस्त तेलामध्ये तळून घ्यायचा, असं क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचा तो. आता इकडे आपण पुलाव्याचा राईस बनवायला टाकलेला आहे. तो पाहायचा 80% शिजवायचा आहे, कारण आपल्याला परत त्याला दम द्यायचा आहे. आता आपला पुलाव्याचा हा भात असा
शिजला का?
आता मस्त झालाय आपला हा. असा मोकळा लिंबू पिळल्यामुळे असा मोकळा होतो राईस. आता हा राईस सर्व काढून घ्यायचा. आता या भाताला असं काट्या चमच्याने थोडंसं असं पसरवून घ्यायचं, त्याच्यातलं सर्व पाणी हे करायचं. काट्या चमच्याने काय होतं, तर भाताचे तुकडे होत नाही. त्याला असं मस्त पसरवून घ्यायचं.
काय पाहिजे?
आता त्याला मस्त गार होऊ द्यायचा. असं 80% भात शिजवून घ्यायचा, जास्त नाही शिजवायचा, कारण आपण देऊन देताना हा परत थोडासा होणार आहे, म्हणून जास्त नाही शिजवायचा त्याला. मंद आचेवर असा कांदा आपण क्रिस्पी करून घ्यायचा. आता हा गार झाला की एकदम कडक होईल. आता हा गरम आहे म्हणून तो आपल्याला नरम वाटतोय, पण तो जास्तही तळला तर तो कडवट लागेल. म्हणून अशा एवढ्या पद्धतीमध्ये तळायचा कांदा. जास्त तळला तर तो कडू लागतो कांदा.
का बरं रात्री आणतो ना.
असा हा कांदा थोडा काढून घ्यायचा बिर्याणीवर टाकायला आपल्याला. आता हा गार झाला की मस्त कडक होईल.
तेवढाच काढायचं.
तो गार्निशिंग टाक्यो.
देते मसाल्याचं. आता हे आपण जे सर्व मेल्ट करून ठेवलं होतं ते सर्व याच्यामध्ये टाकायचं.
मॅरिनेट मेल्ट नाही.
मिक्स करून ठेवलेलं होतं ना आपण ते.
तर ही ग्रेव्ही चांगली मस्त याच्यामध्ये शिजवून द्यायची. कसं दह्याला पाणी सुटतं, त्याला आता अंगचंच पाणी सुटेल.
म्हणजे पाणी नाही टाकायचं.
आता याच्यामध्ये पाणीचं काही एक थेंबही नाही टाकायचा.
आणि हे किती मिनिटं शिजवायचं?
आता हे चिकन होईपर्यंत शिजवायचं 20-25 मिनटं. आता ते आपलं चांगलं मुरलेलं आहे ना त्याच्यामध्ये,
जोपर्यंत त्याची मर्जी.
हे चांगलं मुरलेलं आहे. आता शिजायला वेळ नाही लागणार. आता हे
मम्मी, तुझा नातवाचा आवाज नाही येते.
डायरेक्ट बिर्याणी खायलाच येणार आहे.
आला ना तू.
नातू आला.
काय खायचं तुला?
नातवा, नातवा, काय झालं तुला?
वल्लवर आहे ना तुला.
याला असं मस्त अंगचंच पाणी सुटलं. पण आता हे दही आहे ना टाकलेलं आपण, आता हे याच्यामध्ये चांगलं 25 20 एक मिनटं शिजू द्यायचं. हे चिकन आता आपलं चांगलं याच्यामध्ये मुरलेलं आहे. आता याला मस्त शिजू देऊ आपण. याच्यावर झाकण ठेवायचं. आता आपण हे मस्त याच्यामध्ये चिकन जे शिजवलं होतं त्याची अशी ही मस्त ग्रेव्ही करून घेतलेली आहे. आता आपण याला दम द्यायचा आहे. त्याच्यासाठी पहिला थर आपण
त्याच्यात आहे बघ.
हा भाताचा देऊ. पहिले पातळ थर द्यायचा भाताचा,
निंबू निंबू निंबू.
अरे खाली
हे लिंबूच नाही.
चेक कर, असेल बघ तर.
असा पातळ थर भाताचा द्यायचा.
वरती बीटच्या याच्यात आहे का बघ.
आता याच्यावर हे ते आपण ग्रेव्ही केली ती टाकायची. अशी पसरवून घ्यायची,
हा कसा कापायचा आहे? असा की असा?
अशी मस्त पसरवून घ्यायची ही.
असा असा असा.
ये मम्मी, ह्याला सांग.
थांब जरा, नंतर तू कापू. मी कापेल, तू नको कापू लिंबू. थांब जरा, नाही नको करू. आता याच्यावर परत दुसरा थर आपल्याला हा भाताचा द्यायचा आहे.
त्याच्यातलं ते हे काढले का मिऱ्या बिऱ्या?
आता याच्यावर हा मस्त उभा तळलेला कांदा टाकू. याच्यावर हा उरलेली सर्व ग्रेव्ही आपण याच्यावर टाकू. आता ही सर्व ग्रेव्ही आता याच्यावर टाकून द्यायची. तर हे परत भाताची लेअर टाकायची.
सांगतोय काहीतरी. कांदा मध्ये नाही टाकत.
फेणी मारला मला फेणी.
कांदा.
त्याच्यावर आपण आता याचं पाणी टाकू, केशरचं. आता याच्यावर हा जो तळून ठेवलेला कांदा होता तो हा सगळा याच्यावर टाकायचा. आता अशी सर्व पद्धतीने लेअर करून घ्यायची आधी आणि बाहेर ठेवायचं आणि तव्यावरच हे आपण पातेलं ठेवायचं. आपल्याकडे जर जाड बुडाचं पातेलं नसेल तर हे ठेवायचं आणि त्याला गॅस कमी करून चांगला दम द्यायचा.
किती मिनटं?
आता याला चांगलं 20-30 मिनिटं, अर्धा तास याला दम द्यायचा.
अर्धा तास.
याला आता मस्त दम बसलेला आहे का, मस्त झालाय आता हा. आता याला आपण गॅस बंद करू. अशा पद्धतीने आपली बिर्याणी झालेली आहे.
बेडरूम मध्ये आम्ही ते टीव्ही लावतोय, तुझी एक्झाम.
आवडली.